नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण लोहा बैल बाजारचा व्हिडिओ शूट करतो. बघू शकता मित्रांनो, वार आहे मंगळवार, तर तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणचा भरणारा हा लोहा बैल बाजार आहे. मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या आणि मोठ्या मापाच्या देखील या जोड्या बाजारात आहे. एकदम आजच्या या व्हिडिओमध्ये एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्याचे आपण व्हिडिओ शूट केले आहेत मित्रांनो, बघू शकता. तर लाखाच्या लाखापासून ते एक लाख ऐंशी हजारापर्यंतच्या बैलजोड्या व्हिडिओमध्ये एकदम टॉप क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता. आदतपासून ते दाताला सहा किंवा आलेल्या दातारापर्यंतच्या बैलजोड्या आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप सुंदर झालेला आहे. जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतात त्यांनी यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा मित्रांनो. तर बघून घ्या कशा प्रकारच्या जोड्या आहेत. तर चला करूया मित्रांनो आज व्हिडिओला सुरुवात.
बैल अं, आज पंचवीस आणली.
पंचवीस ही वरले पूर्ण आपले ते देखील, आणि ही बी दावण आपलीच आहे,
हो, वरली पूर्ण आपली. आपलीच आहे. हो का, ही इकडली.
ही बी आपलीच आहे.
हो.
कोणत्याचा सौदा चालू आहे त्याचा?
ते अं, हो का, या भांड्याचे.
या भांड्याचा सौदा चालू आहे का? ही आदतमध्ये का गोरा सिंगल?
ते आदत हो, हो.
बरं बरं, काय किमतीचा आहे?
ते सांगायचे सत्तर हजार.
सत्तर हजार.
हम्म.
काम आले की मला रोज चालणार माऱ्यापाशी पक्की गॅरंटी राहील.
कामाला लावून कशाला बी हो. मारा बिरा.
यायची काय हो?
ह्याची अं, एक चाळीस.
एक चाळीस. दाती कशी?
दाताला चार चार.
पक्के चार चार.
पक्कीचे.
कामाची की माझी पूर्ण खात्री.
हो, कामाची करून.
ही कशी दाती?
ते दोन दोन.
दोन दोन आहेत. कामाला की मला पक्के सगळे सगळे कामाचे राहते तुमच्यापाशी.
कामाला लावून हो. पक्की कसे समजे कामाची.
बरं बरं, याची काय सांगायले?
त्याची अं, दीड लाख.
दीड लाख. म्हणजे आपलं काही बट्टा नाही, मारे गिरे गुरे काय समजा समजा.
काय बटा समजा समजा समजा.
हे आपलेच आहे तिकडे.
हा, ते बी आपलीच आहे.
हे त्या तांबड्या भांड्याची काय म्हणाले?
ह्याची एक एकावन्न.
एक एक दाताला कसे ते?
चार चार.
चार चार पक्की पक्की खात्री.
हा, हे बी चार चार.
हे कसे दाताला ह्याला? चार चारच आहेत हे बी.
हा,
याची काय म्हणाले?
ते टेम्पोत लागले.
याची काय सांगायले?
ह्याची एक अं, साठ.
एक साठ.
एकाची.
बघा मित्रांनो, एक साठ सांगायले मित्रांनो, बघू शकता. हे बी दाताला चार चार दाताला बघू शकता. इकडे देखील दोन जोड्या आहेत मित्रांनो त्यांच्या, बघू शकता. एक काळ्या भांड्यामध्ये, एक लाल कंधारमध्ये जोडी मित्रांनो. एक पूर्ण पोलीसवाडीची दावण आहे मित्रांनो, बघू शकता. यांची काय म्हणायलो त्या लालची मोठे?
ह्याची एक एकावन्न.
एक एक दाती एक कशी आलेले का?
दाताला आली आता.
हे भांडे
ती सहा सहा.
सहा आहेत का दाताला?
हम्म.
बरं, ह्याची काय सांगायली किंमत?
त्याची एक ऐंशी.
एक ऐंशी. तर पूर्ण आपलेच आहे सगळे जोड्या सांग.
हो, समजे आपलीच आहे.
हे बी इकडे आपलेच आहे ते.
हो.
तर बघू शकता मित्रांनो. आणि याची काय म्हणाले गवळे?
त्याची एक एकावन्न.
दाती कसे ते?
दाताला चार चार.
चार चार. हे दाताला कसे?
ते दाताला सहा चार चार.
चार चार आहेत. ह्याची काय म्हणाले?
त्याची एक साठ.
तर बघा मित्रांनो, अशा क्वालिटीचे समोरून गोरे आहेत. पाठीमागून तुम्हाला दाखवले होते, समोरून बघून घ्या. असे आहेत मित्रांनो. याच्यापाशी एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या राहतात मित्रांनो. चांदबा पोली पोलीसवाडीचे आहेत मित्रांनो, बघू शकता. बघा मित्रांनो, या दोन जोड्या कशा आहेत मित्रांनो. याचे सौदे चालू आहेत दोन्हीचे देखील, बघून घ्या.
एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो, बघू शकता. यांचे सौदे चालू इथं पायाला गेला, बघून घ्या मित्रांनो, एकदम व्यवस्थित आहे. सौदा चालू आहे मित्रांनो यांचा. हा किती जोड्या?
जोड्या पाच सहा.
पाच सहा आहेत का? सहा आहेत का? पूर्ण आपल्या एकाच गावच्या आहेत समजा, एकाच मालकाच्या आहेत.
एका गावचे, एकाच मालकाचे.
हे दाताला यायला कसे ते नेमके काढायले तर काय याची ऑफर आहे?
ऑफर एक साठ.
एक साठ आहे. कामाला कशा कोण्या कामाला कशा हाणायची? मार्याची गिऱ्याची पूर्ण खात्री एकदम शो. तर बघा मित्रांनो, जांभळ्या टिक्या कलरमध्ये आहेत, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. नेटका दाताला आलेला मित्रांनो, बघू शकता. किमतीला एक साठ सांगायला मित्रांनो. कोणत्या कामाला लावा, नांगर असो कोणत्या कामाला लावून घ्या मित्रांनो. कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी दिली जाईल मित्रांनो, बघू शकता. एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. गाव पोलीसवाडी यांची लोह्यामध्ये गावाखेडमध्ये दावण असते मित्रांनो, बघू शकता. एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे, बघून घ्या मित्रांनो जोड.
एक साठ. आहे का? इकडे वडा, इकडे इकडे मध्ये वडा.
ह्या मध्ये तर बघा मित्रांनो, त्या जोडीची एक साठ सांगली. याची काय म्हणाल बाय? एक पंच्याहत्तर. दाताला कसे ते? चार चार आहेत का? तर बघा मित्रांनो, दाती चार चार आहेत, किमतीला एक पंच्याहत्तर. मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो बैल. गरीब कामाला गिमाला पूर्ण गॅरंटी राहते मित्रांनो यांच्यापाशी. पूर्ण कामाची गिमाची पूर्ण गॅरंटी राहते. याची काय म्हणालो?
त्याचे एक वीस.
एकवीस. हे दाती कसे आहेत?
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दाताला कामाला गिमाला चालू सर.
कामाला चालू.
तर बघा मित्रांनो, अशा क्वालिटीच्या दावणीला जोड्या राहतात मित्रांनो. हे लाल कंधारमध्ये, तेल्या लाल कंधारमध्ये, हे हरण्या कलरमध्ये बघू शकता. आणि पलीकडे जांभळ्या कलरमध्ये तीन जोड्या मित्रांनो बघू शकता. हे कोणाचे बाय? तुमचेच आहेत, एकाच गावचे आहेत? याचे काय म्हणालो?
ह्याचे दोन दहा.
दोन दाम आहे का? दाताला यायला कसे ते?
दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत. कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत, काही बाकी बटा नाही ना?
कामाला पूर्ण. हो, काय बाकी प्रकार काहीच नाही, काहीच.
माऱ्या झुल्या गुऱ्या काहीच बाटा काहीच नाही बाटा. आपलं गाव पोलीस वाडीचे आहे, घरचे आहेत का?
पोलीस वाडी घरचे आहेत आपले सांभाळायला.
बरं. तर बघा मित्रांनो, की किमतीला किती म्हणले याचे?
हा, किमतीला दोन दहा.
दोन दहा. व्यवहारात आलं होईन काय कमी रे मी? व्यवहारात आल्यावर काय कमी रे मी?
हा, हो, होतात ना कमी.
बरं. याचे काय म्हणाले बाय?
याचे एक चाळीस.
एक चाळीस. दाताला यायला कसे ते?
ते दाताला चार चार.
चार चार आहेत. कामाची किमाची पक्की येते पक्की.
हो, पक्के.
हे सिंगल आहे का?
सिंगल आहे.
सिंगल आहे. सिंगलची काय म्हणाले?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगितलं. दाताला कसा हा?
दाताला चार.
चार दात आहे का? तर बघा मित्रांनो, हे दाताला चार आहेत, हे देखील चार चार आहेत दाताला. हे बी सिंगलच आहे अलीकडला लाल, हे बी एकटाच आहे.
हे एकटाच हात आहे, हे एकटाच आहे.
हे दाताला कसा एकटा नाही, हे समोरचा सहा दात आहे का?
हे हे दाताला सहा दात आहे.
कामाला की मला पूर्ण चालू कसं आहे हा ना कामाला?
कामाला उभा टाकून हाना, कसं आहे हाना हो.
बरं, काय सांगायला याची?
ह्याची ह्याची आपलं पंच्याऐंशी.
हां, पंच्याऐंशी सांगेल. हे जोड कसा आहे दाताला याला?
हे दाताला न- सहा सहा आहे.
सहा आहे का हे बी?
हां पक्का हो.
कामाला की मला चालू. बरं बरं. हे इकडे
हे दोन दोन दाते.
दोन दोन दाते आहेत.
हां दोन दोन दाते.
या सहा सहा याची किंमत काय म्हणाली पलीकडे?
त्याची त्याची एक चाळीस,
हां, एक चाळीस. यायची
त्याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. हे बी हे आपलाच आहे का?
हां हे बी आहे.
दिलाय का आहे समजा आहे का? याची काय म्हणाले?
ह्याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला हे आलेला असेल.
हां हे आलेलं आहे.
बरं बरं. एवढे आहेत का आपले पूर्ण? पूर्ण हे आपली जाऊन आहे समजा.
हां जाऊन आपलीच आहे.
बरं, तुमचा नाव नंबर काय?
मच्छिंद्र ज्ञानोबा बाजगीर, नव्वद एकवीस डबल झिरो पन्नास शेहेचाळीस.
हां, मग तुमचा वया?
पंच्याण्णव एकोणतीस छप्पन एकोणचाळीस चौऱ्याऐंशी.
ठीक.
हां
तर बघा मित्रांनो, हे गोरे इथं आदतमध्ये आहेत का हे वासरं?
हां हे आदत आहेत बघा, हे आदत आहेत, एकदम आदत आहे.
एकदम आदतमध्ये.
हम्म.
कामाला गिमाला समजा चालू असेल.
कामाला चांगले अवताला लावलेले इथं, वकराला गाडीला तर एकदम पाय भारी आहेत.
आवताला बैलगाडीला वाखराला लावलेले. बर,
हा
बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी वासर आहेत, आदतमध्ये बघून घ्या.
हा
एक दहा. तर बघा मित्रांनो, शिंग शिंगुटीमध्ये याच्यामध्ये गोरे आदतमध्ये वासर आहेत मित्रांनो, बघून घ्या. किमतीला एक दहा सांगायले.
तुम्हाला मुंडी आलं तर करा की, एवढ्या जवळ कोणतं डोरी होती तुम्हाला गॅरंटीने द्यालो, माल द्यालो. तुमच्या पाच वर्षाच्या लेकराला एक करा तर एक म्हणा ना, एक नंबर वासर आहे. हो ना, गॅरंटीचा माल आहे.
बघून घ्या मित्रांनो. दाताला कशी होईल?
आधा दोन दात.
आधात दोन दात.
हो.
बघून घ्या मित्रांनो, आधा दोन दातमध्ये वासर येतं. गाव पोलीसवाडी, एकदम गरीब, कामाला गिमाला पूर्ण चाललेले आहेत.
एकदम गरीब कामाला चालू,
बघून घ्या, एक रंगी एक शिंगीत मित्रांनो, एक दाखल्यावर जाण्यासारखी एक शिक्का जोड आहे मित्रांनो. बघून घ्या,
एकदम गरीब कामाला चालू.
कामाला चालू पूर्ण.
हा, कामाला चालू. अवताला झोपून पूर्ण द्यायची.
किती आणलेत आज तुम्ही?
हम्म हा जोड सहा जोड आहे.
किती जोड्या आहेत आज? सहा जोड आहेत.
हो, अवताला झोपून द्यायची गॅरंटी.
काय किमतीचे ते?
ह्याची एक पंचवीस सांगितली.
एक पंचवीस सांगायला.
हो
व्यवहारात आलं होईन काय कमी रे मी?
हो ना, व्यवहार चालू झाले काही होईल ना कमी.
ते पलीकडे बी आपलेच आहेत का?
आपलेच आहे.
त्याचे काय म्हणाले?
ह्याची सांगली पंचावन्न हजार.
अलीकड्याचे सिंगल सिंगल आहेत.
हा, सिंगल नाही. हा, हे जोडा ह्याची एक चाळीस.
हे इकडला जोड आहे का? बरं बरं. एक चाळीस. हे दाती कसे आहेत? आदतमध्ये आहेत का?
हे हो आदत आहे.
आदत. हे अलीकड्याचे पंचावन्न.
हो पंचावन्न.
आदतमध्येच आहे अलीकडा बी. ठीक आहे. बघा मित्रांनो, आदतमध्ये हे तिन्ही देखील वासरं पलीकडल्याची एक चाळीस सांगायले, अलीकड्याची पंचावन्न सांगायला. सिंगल आहे अलीकडा, पलीकडा जोड आहे. बघून घ्या, व्यवहारात आलं काय कमी रमी होईल. आपल्या चॅनल मार्फत चॅनल मार्फत आलं कमी रमी होईल बाया.
होईल होईल होईल.
ठीक आहे ठीक आहे. आपलं नाव नंबर काय बाया?
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस.
आपलं नाव?
माणिक.
माणिक दत्ता धुळगुंडे.
गाव पोलीसवाडी.